बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शासकीय रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांचा आणि सिटी स्कॅनसाठी सोसाव्या लागणाऱ्या आर्थिक भुर्दंडाचा विचार माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलाय. त्यांच्या कार्यकाळात जिल्ह्यात एका कंपनीच्या माध्यमातून सिटी स्कॅन केंद्र उभारली गेले. अगदी मोफत रिपोर्ट येथून मिळू लागल्यात. यातून रुग्णांना मोठा दिलासा मिळाला. मात्र शासनाकडून देयकं थकल्यानं ही कंपनी तडकाफडकी सेवा बंद करून त्यांचं नाक दाबू लागली आहे. यात हाल मात्र गोरगरीब रुग्णांचे होत आहे. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात ही सेवा सिंधुदुर्गात सुरू झाली. उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडीत देखील सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, क्रस्ना डायग्नोस्टिक्स लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं सार्वजनिक खासगी भागीदारी तत्वावर सिटी स्कॅन तपासणी केंद्र स्थापन करण्यात आलं. दिवसाला किमान पंचवीस रुग्ण इथं तपासणी करतात. त्यांना मोफत लाभ मिळतो. यामुळे हजारो रुपयांचा आर्थिक भुर्दंड देखील वाचलाय. मागील तीन वर्षात एकदाच आलेल्या तांत्रिक अडचणींमुळे काही काळ बंद राहिलेली सेवा वगळता चोवीस तास इथं सेवा मिळते. येथील स्टाफकडून उत्तम सेवा दिली जाते. उपजिल्हा रुग्णालयासह ग्रामीण भागातील रुग्णांना याचा मोठा फायदा होतो. मात्र या कंपनीची एप्रिल दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतचे तब्बल एकाहत्तर लाख पासष्ट हजार एकोणतीस रुपयांची देयकं वरिष्ठ कार्यालयाकडून अद्यापही मिळालेली नाही. यामुळे पंधरा सप्टेंबरपासून सिटी स्कॅन सेवा तात्पुरती बंद केली जाईल असं कंपनीनं वैद्यकीय अधीक्षकांना कळवलं. त्यांनी ही माहिती जिल्हा शल्य चिकित्सकांना दिली. त्यानंतर शासन स्तरावर घडलेल्या घडामोडींनंतर ही सेवा अद्यापपर्यंत सुरू आहे. पुन्हा कधी तोच पवित्रा ही कंपनी घेईल हे सांगता येत नाही. थकलेल्या देयकासाठीच शासनाला भानावर आणण्यासाठी कंपनीकडून हा प्रकार होत असल्याचं स्पष्ट झालंय. हा प्रकार यापूर्वी तीन वेळा झालाय. शासनानं देयक काढलं की सेवा पूर्ववत होते. हे प्रकार इथं सतत घडताना दिसतात. मात्र यात वेठीस धरला जातो तो शासकीय रुग्णालयात येणारा गोरगरीब रुग्ण. आजच्या क्षणी दिवसाला किमान पंचवीस रुग्ण इथं येतात. मोफत तपासणी असल्यानं त्याचा लाभही होतो. यापूर्वी यासाठी जिल्हा रुग्णालय व थेट गोवा बांबुळीत जावं लागायचं. मध्यंतरी शासकीय सेवा कोलमडल्यानं खासगी ठिकाणी सिटी स्कॅन करावं लागत होतं. रिपोर्टसाठीचे हजारो रुपये आणि ये जा करण्यासाठीचा खर्च असा मोठा आर्थिक भुर्दंड सोसावा लागत होता. याचा विचार करून तेव्हा शिंदे आणि आता फडणवीस सरकारनं चांगली सेवा उपलब्ध करून देखील दिली. मात्र देयकाची रक्कम शासनानं थकीत ठेवली की सेवा बंद करण्याची नामुष्की कंपनीवर येते. यामुळे यावर तोडगा काढणं आवश्यक आहे. अन्यथा या गैरसोयीमुळे अनेक गरजू रुग्णांचे हाल होणार आहे. त्यामुळे थोडी विकास कामं कमी झाली तरी चालतील.
थोडा निधी इथं वळवा, पण ही सेवा बंद होऊ देऊ नका, अशी भावना देखील व्यक्त होऊ लागली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.